आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
परंतु अनेक पुरस्कार मी बघितले, परंतु हा जो पुरस्कार आहे हे मला वाटतं माझ्या तालुक्यापुरता तर मला नवाच आहे, कारण ही कृतिशील शिक्षक पुरस्कार याची मला कल्पनाच, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये बाबा वेगवेगळ्या क्षेत्रातले पुरस्कार म्हणून दिले जातात, परंतु कृतिशील शिक्षक म्हणजे नेमकं काय हे विचारलं मी राजन भवनला, तरी त्याच्यामध्ये शिक्षकांच्या शिक्षण क्षेत्राच्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्या भवितव्याच्या, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी जे जे काय आवश्यक असेल त्याच्यामध्ये मग शिष्यवृत्ती, चित्रकला, गीत गायन, विद्यार्थ्याची गुणवत्ता, स्पर्धा परीक्षा, पट वाढवणे, क्रीडा क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ज्या ज्या क्षेत्रामध्ये मुलांना आवड आहे त्या क्षेत्रामध्ये त्याला प्रोत्साहन देणं, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे शिक्षक केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तेव्हा मला जी जबाबदारी दिली हे बालभारतीचं पुस्तक आणि ह्या पुस्तकातला धडा शिकवायचा, जसे की कॉलेजमध्ये असतं की विद्यार्थी शिक्षक येतो, त्याला जेवढा काय त्याला जो जेवढा काय दिलाय अभ्यासक्रम त्याच्या टाचणवेल असेल, बरोबर ना, तेवढा करायचा आणि शाळेतून निघून जायचं, अशी जबाबदारी असती असं मला वाटत होतं. परंतु संघटनेच्या माध्यमातून केवळ संघटनेचं काम हे फक्त शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवणं इथपर्यंत नाही, किंवा शिक्षकावर अन्याय झाला तर त्याच्या पाठीमागे उभा राहणे एवढंच नाही, तरी शिक्षकांच्या अंगामधले जे सुप्त गुण आहेत ते उत्तेजित करणं, जे स्वतः शिक्षक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवत आहेत त्यांना शाबासकी देणं, त्यांचा लौकिक करणं, त्यांची समाजाला, शिक्षकांना, तालुक्याला ओळख करून देणं, अशा प्रकारच्या माध्यमातून आज यांनी हा कार्यक्रम मला वाटतं अविरत अनेक वर्षापासून करतायत. मी गेल्या वर्षी आलो नव्हतो अनेक कारणामुळं. तेव्हा अशा प्रकारे संघटनेनं नुसतंच गुरुजींच्या पाठीमागे त्यांच्या व्यक्तीच्या अडचणीच्यासाठी पाठीमागे उभं राहायचं नाही, तर त्यांच्या हातून चांगली कामं करणाऱ्या शिक्षकांची आणि इतर शिक्षकांची ही त्या क्षेत्रासाठी ओळख करून देणं असा हा उपक्रम एक चांगला उपक्रम आमच्या राजन धवन कारे गुरुजी त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज काही गुरुजी इथं पारितोषिकाला पात्र आहेत, पण याचा अर्थ बाकीचे नाहीत असं मी समजणार नाही. त्याच्यामध्ये थोडे जादा गुण त्यांना मिळाला असं आपण समजूया आणि याचा अर्थ हेच गुरुजी कार्यशील आहेत आणि बाकीचे नाहीत असा त्याचा अर्थ होत नाहीये. परंतु गुरुजी हा प्राथमिक गुरुजी हा मी अनेक वेळा सांगत असतो की ज्या देशाच्या प्रगतीसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता असेल पवार सर, तर तो प्राथमिक गुरुजी, प्राथमिक शिक्षक आहे. कारण आज जग जे प्रगत झालं आपण म्हणतो त्याचं मूल्यांकन साक्षरतेवर झालं जातं, त्यांच्या विद्वत्तेवर झालं जातं. आणि इथं सगळ्यात जास्त जर कठीण काम कोणतं असेल तर ते लहान मुलांना शिकवण्याचं असतं. आणि हे काम म्हणजे जे मुलांचा बुद्ध्यांक वाढवण्याचं काम, मुलाला आपण म्हणतो चिखलाचा गोळा वगैरे वगैरे अशा स्थितीत असणारा तो विद्यार्थी, त्याला घडवण्याचं काम हे प्राथमिक गुरुजींच्यावर असतं. आणि आपण बघतो की आपल्या घरात जर दोन पोरं असली लहानी लहानी आणि ते जर कालवा करायला लागली तर आपल्याला वैताग येतो. तशी हे आमचे गुरुजी मंडळी प्रत्येक गावातल्या प्रत्येक कामात कमीत कमी 5-25 5-25 पोरं असतात, पाचवी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, आणि त्यांना शिकवण्याचं काम, त्यांना नुसतं पुस्तकी ज्ञान द्यायचं नाहीये, तर त्यांना शाळेसह सगळ्यांची ओळख करून द्यायची आणि त्याला सुसंस्कृत घडवण्याचं काम हे गुरुजी या ठिकाणी करत असतात. त्यांना जरा कोण आहेत आपल्या क्षेत्रात नाही, त्यांना जाऊ द्या बाहेर. ते काम हे गुरुजी अतिशय प्रामाणिकपणे करत असतात. गुरुजी आपल्याला मी बऱ्याच ठिकाणी सांगितलं गुरुजी की बाहेरच्या देशामधली शैक्षणिक पगाराचा स्लॅब हा वेगळा आहे, हा आपल्या देशात वेगळा आहे. तुम्ही जरा माहिती घ्या, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही संघटनेत काम करताय. बाहेरच्या देशामध्ये जे खालच्या शाळेचे शिक्षक आहेत त्यांना पगार जादा आहे आणि वरच्या शाळेचे शिक्षक आहेत त्यांना पगार कमी आहे. ते बरोबर आहे, परंतु आपल्याकडे मात्र तसं नाही आहे. आपल्याकडे उलट आहे. फक्त अपवाद मला वाटतं भारतात असू शकेल, कोणा टीका टिप्पणी करा, पण ते सिस्टीम आपली आहे. खरं म्हणलं तर सगळ्यात जिकरीचं काम त्या मुलाच्या सगळ्या प्रकारची ओळख, पहिलीच्या मुलाला म्हणजे पक्षी, प्राणी, माणूस, माणसाचं व्यक्तिमत्व, अभ्यास, मराठी, काय काय जे काय असेल ते मी काय गुरुजी नसल्यामुळे मला माहित नाही, हे सगळं शिकवण्याचं काम हे गुरुजींना करावं लागतं. आणि आज माझ्या तालुक्यातल्या तर काही शाळा आहेत की एवढ्या लोकप्रिय आहेत की मोहोळवरनं मुलं तिथं जात आहेत. पापरी शाळा असेल, कोनेरी शाळा असेल, पुन्हा आमची इथली चंद्रमुळेची तिथली एक शाळा होती, आता मला माहीत नाही त्या शाळेची. पण अशा प्रकारे गुरुजी मंडळींनी जर जीव ओतून काम केलं तर त्यांचं सुद्धा समाज मूल्यांकन करत असतो. आणि मला अभिमान आहे की मी समाधानी आहे की माझ्या तालुक्यामध्ये अनेक संघटना आहेत, परंतु संघटनेचं काम करत असताना त्याच्यामध्ये विद्यार्थ्यावर, शिक्षण त्या शाळेवर कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही याची खबरदारी आमच्या तालुक्यामध्ये त्या सगळ्या संघटनेचे नेतेमंडळी घेतात. त्यामुळे एका शाळेमध्ये जरी 4-5 संघटनेचे शिक्षक असले तरी शाळेच्या आतमध्ये ते आपलं अध्यापनाचं काम, तालुक्याच्या प्रगतीचं काम, तालुक्याच्या विकासाचं काम याच्या संदर्भामध्ये ते कधीही तडजोड करत नाहीत. मग त्याच्यामध्ये कधीही संघटना म्हणून करता एकमेकाकडे व्यक्तिदोषानं पाहत नाहीत. हे तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय बाकीच्या तालुक्यात बी असेल, माझा काय दावा नाही की बाकीच्या तालुक्यात आहे म्हणून करता, परंतु अशा प्रकारची एक चांगली ठेवण या तालुक्यामध्ये आहे. खादे गुरुजी हे अतिशय प्रामाणिक गुरुजी आहेत. आपल्या माहितीसाठी सांगेल की मी त्या पंचायत राज्य कमिटीचा बरेच वर्षी चेअरमन होतो. त्यावेळेला गुरुजी शिक्षक होते, परंतु गुरुजींची आमच्याबद्दल असणारं म्हणजे आमच्या वडिलांच्याबद्दल, आईंच्याबद्दल असणारं प्रेम, आणि त्यामुळं माझी कुठेही मिटिंग लागू द्या, मग त्या गोंदिया भंडाऱ्यापर्यंत गुरुजी मी जायच्या अगोदर त्या तिथं जाणार, तिथल्या संघटना बिंघटना काय सगळ्यांना ओळख चाटून भेटून सगळ्यांना गाठणार. तुमच्या माझ्या सांगेल, गोंदिया एकदम टोकाच आहे, मध्य प्रदेशच्या बाउंड्रीतच आलं, पण प्रत्येक शहरातच नाही तर प्रत्येक तालुक्यात बोर्ड लावायचं काम करतात. तिथल्या गुरुजींना बरोबर घेऊन मला पहिल्यांदा 2-3 मिटिंगा कळलंच नाही, मला आपले बोर्ड कोण लावतंय, इकडं कोण आपल्या ओळखीचं एवढं आहे की बाबा असं असं बॅनर आहे. पहिल्या एक 2-3 मिटिंगला मला कळलंच नाही की एवढं मी कसा लोकप्रिय इकडे झालो, <laughs> माझं नाव सगळं सगळं कळतंय. 2-3 मिटिंगा गुरुजी कळू सुद्धा दिलं नाही त्यांनी की मी हे सगळं करतोय. अलीकडच्या काळामध्ये काम कमी आणि दाम जास्त मागणारी माणसं आहेत, परंतु पडद्यामागे राहून गुरुजींनी त्या त्या तालुक्यात जाऊन, त्या जिल्ह्यात जाऊन, त्या संघटना भेटून, संघटनेची काय कामं असतील ती मागून, ज्या पंचायत समितीच्या पुढे आहेत बघा, Rajan patil यांचं स्वागत, गुरुजी शिक्षक संघटना, शिक्षक संघटना, अशा प्रकारचं प्रेम गुरुजी करतायत. त्यामुळे राजनभाई तुम्ही फार नाराज होऊ नका. जीवनामध्ये चढउतार होत असतात. आपली माणसं आपल्यापुढं असलं पदापेक्षा ते खूप महत्त्वाचं असतं. आणि मी समाधानी आहे की सत्ता येत असती, सत्ता जात असते. सत्तेमुळं माणूस मोठा होत नसतो, तर संघटनेमुळं मोठा माणूस होत असतो. आणि माझ्या तालुक्यातली आमच्या वडिलांच्या विचाराची, पुरोगामी विचाराची संघटनेचा जुना 70-80 वर्षाचा म्हातारा कार्यकर्ता असेल किंवा आमच्या भरत क्षीरसागर सारखा तरुण कार्यकर्ता असेल, म्हणजे सगळ्यांनी बरं का, ही सगळी मंडळी अलीकडच्या काळामध्ये उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे खूप माणसं आहेत, पण वारं फिरलं की पाठ फिरवणारी खूप माणसं आहेत. पण मी भाग्यशाली आहे, पूर्वजांची पुण्याई समजावी लागेल. या तालुक्यामध्ये सत्तांतरी झालं तरी एकही आमचा कार्यकर्ता नाराज झाला नाही किंवा दुखवला नाही किंवा रागावला नाही किंवा कारण देऊन सुद्धा महत्त्वाचं कुठल्याही प्रकारची फाटी बदलली नाही. त्यातच मी इथं समाधानी आहे. आज मी कशात सुद्धा नसताना आपल्या संघटनेनं, खरं म्हणलं तर संघटना म्हणजे लोकांचं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून करता या संघटनेची जबाबदारी असती आणि ती जबाबदारी चालायची असली तर सत्तेतल्या माणसाला बोलवायचं असतं, त्याच्यातनं आपल्या संघटनेच्या समस्या सोडवायच्या असतात. परंतु अपवाद यावेळेला आम्ही कशातही नसताना जुनं स्नेहाचं नातं म्हणून करता, आपुलकीचं नातं म्हणून करता आपण इथं मला बोलवलं. आता थोड्या वेळात या सगळ्यांचा पुरस्कार आपण देत आहोत. मला बोलवलं, माझ्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम केला, त्याबद्दल आपलं कादे गुरुजी, राजन गुरुजी असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा या तालुक्यातील गुरुजींना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.